स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज आलेलो आहोत MTDC शिर्डीला. हा आमचा खूप दिवसानंतरचा स्टे असणार आहे आणि या स्टेमध्ये वेगळं काय आहे हे बघा. हा आमचा दुसरा स्टेकेशन आहे बाळ झाल्यानंतरचा, पण आम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बनवतोय. आम्ही शिर्डीमध्ये आलो होतो, जस्ट पोचलेलो आहोत. कारने ड्राईव्ह करत आलोय. MTDC शिर्डीचं लोकेशन आहे शिर्डी साई मंदिराच्या जवळच आहे. इथून चालत हार्डली 500 मीटरवर आहे मंदिर. ही आमची रूम आहे, super deluxe type A room. तशी स्पेशियस आहे, एंट्रीला स्पेशियस असं बाथरूम आहे, टॉयलेट आहे. हा आहे मस्त असा किंग साईज बेड. इकडे TV आहे, फ्रीज आहे, कब्बड आहे, काम करण्यासाठी डेस्क आहे आणि इथे सिटिंग अरेंजमेंट आहे. सिटिंग अरेंजमेंटसाठी वुडन फ्लोरिंग केलेलं आहे, मस्त सिलिंग वगैरे आहे, AC आहे. ही आमची super deluxe type A room आहे. फॅमिलीसोबत आल्यामुळे अजून 2 रूम बुक केलेले आहे. त्यावरती आहे सुपर डिलेक्स बी टाईपच्या रूम, त्याही आम्ही दाखवू. आता आम्ही जस्ट आलोय, चहा मागवला आहे, पटकन फ्रेश होऊ आणि दर्शनाला जाऊ.
साईबाबांचं मनोभावे दर्शन घेऊन आम्ही प्रसादाचा आस्वाद घेतला, ज्याचं फ्री कुपन तुम्हाला दर्शन झाल्यावर मिळेल. तिथेच शिवसृष्टी नावाचं एक प्रदर्शन होतं, तेही पाहिलं. आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
इकडे समोरच मंदिर आहे आणि इकडे MTDC.
नवीन व्हिडिओ चॅनलवर खूप दिवसांनी आलेला आहे आणि त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे. आमच्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर ॲड झालेला आहे आणि तो आता झोपलेला आहे, म्हणून आम्ही पटकन व्हिडिओ शूट करतोय. मेघालय आणि कर्नाटका सिरीज चॅनलवर येतीलच, पण त्याआधी हा छोटासा आमचा MTDC shirdi आणि शिर्डी देवस्थानचा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणलेला आहे, कारण की खूप लोक आतुरतेने वाट पाहत असतात.
आम्ही राहतोय सुपर डिलक्स टाईप ए नावाच्या रूममध्ये. आमची फॅमिली आहे, ते टाईप बी नावाच्या रूममध्ये राहतात. आम्ही ग्राउंड फ्लोअरवर राहतो, ते सेकंड फ्लोअरवर राहतात.
टाईप बी नावाची रूम सेमच आहे टाईप ए सारखी, फक्त दोन रूम कनेक्टेड आहेत, फॅमिली रूम, आणि दोन्हींना बाल्कनी आहे.
आणि लोक आम्हाला विचारतात तुम्ही MTDCमध्ये का राहतात, तर एक तर छान पार्किंग मिळते, तुम्हाला बजेटमध्ये रूम्स मिळतात आणि क्लीन असतात आणि सर्व्हिसही छान असते, प्राईम लोकेशन असतं
येस, आणि त्या अर्थाने आपण एक महाराष्ट्र टुरिझमला एक हातभारच लावतो प्रमोशनसाठी.
आणि आम्हाला इथे फार सेफ वाटतं. देवस्थानला आम्ही गेलो आहे पण तिथे फोन वगैरे अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्ही फोन तिथे लॉकरमध्ये दिले, दर्शन घेतलं आणि गर्दी नसल्यामुळे आम्ही तिथल्या प्रसादाचाही आस्वाद घेतला.
दर्शनाबद्दल सांगायचं तर सिनियर सिटीजनसाठी आणि लहान बाळ असेल तर तुम्हाला डायरेक्ट एंट्री आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात आमचं दर्शन मस्त झालेलं आहे.
आमचं बाळ उठलेलं आहे, हे होतच राहणार आहे. मी बाळाकडे जाते.
स्वाती बाळाकडे गेलेली आहे. तर पुढचे पॉईंट्स मी तुम्हाला सांगतो. नेहमीप्रमाणे सिनियर सिटीजनसाठी इथे डिस्काउंटही मिळतो आणि सिनियर सिटीजनसाठी ॲक्सेसेबल आहे. ग्राउंड फ्लोअर आहे आणि लिफ्टही आहे. आणि तसं आवार एवढा मोठा नाही आहे पण रूम्स खूप आहेत, बिल्डिंग मोठी आहे. आणि विमेन्स डेला म्हणजे 8 मार्चला तुम्हाला डिस्काउंट मिळतं इथे, त्याच्यासाठी आधी बुकिंग करावं लागतं. आणि पार्किंग प्रशस्त पार्किंग आहे. ह्याचं लोकेशन साई मंदिराच्या अगदी जवळ आहे. 2 मिनिटात अगदी चालत तुम्ही साई मंदिरात पोहोचू शकता. MTDCचं हे प्राईम लोकेशन आहे आणि ह्या एरियात ह्या लोकेशनला तुम्हाला फ्री पार्किंग मिळते, खूप मोठी गोष्ट आहे. सिटीमध्ये असल्यामुळे इथे मोबाईल नेटवर्क चांगला आहे, यांचं वायफाय नाही आहे आणि रेस्टॉरंटही चांगलं आहे. कॉम्प्लिमेंटरी तुम्हाला ब्रेकफास्ट मिळतो. जसं आपण भीमाशंकरला पाहिलं होतं, इथे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे, तुम्हाला इथे व्हेजच मिळेल. इथे कदाचित पेट्स अलाउड नाही आहेत आणि लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे काय बनवलं नाही आहे, कारण की सिटीमध्ये आहे, जास्त एरिया नाही आहे यांचा. अजून रिनोव्हेशनही चालू आहे यांचं. तर आम्हाला तर छान वाटलं. हातात घेऊन बोलास.
आणखीन एक पॉईंट सांगायचं झाला तर हे कपल फ्रेंडली आहे. आणि हो बाळा, हो हो हो. आणि आमचा नवीन माणूस फारच इंटरेस्टेड आहे. किड्स फ्रेंडली आहे की नाही वायू? किड्स फ्रेंडली आहे? हो हो आहे किड्स फ्रेंडली, कारण की आमचं बेबी खूप खुश आहे आणि इथली सर्व्हिस छान आहे, जे मागतोय ते मिळतंय. आमचं बाळ तर आल्या आल्या खुश झालेलं आहे. इथे वेगवेगळ्या टाईपच्या रूम्स आहेत, तुम्ही त्या कशा बुक करायच्या हे मी पुढे स्क्रीनवर दाखवतेच. सगळ्याचे रेट्स तुम्हाला दिसतीलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आमचे खूप कमी व्हिडिओज चॅनलवर येत आहेत, हा खूप दिवसांनी आला आहे कारण की बाळ आहे. रेकॉर्डिंग झालेलं आहे आमच्या मेघालया सिरीजचं, कोस्टल कर्नाटका सिरीजचं, त्याचे शॉर्ट्स आम्ही टाकलेले आहेत, पण व्हिडिओ एडिट करायला वेळच मिळत नाही बाळामुळे. तर लवकरात लवकर आम्ही ट्राय करू. पण हा जसा आमचा झाला MTDC shirdi आम्ही पटकन टाकलेला आहे. तुम्ही लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. आम्ही टाईम काढून ते व्हिडिओज बनवू. काही कामानिमित्त आम्ही पुढे जाणार आहोत, तर आम्ही विचार केला आपण लोणारलाही जाऊ आणि तिथेही आम्ही MTDC लोणारलाच राहणार आहोत. तर तुम्ही तो व्हिडिओ बघायला विसरू नका. हो हो हो, व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर डायरेक्ट भेटूया लोणारला, तोपर्यंत बाय बाय.